नंदापूर येथे बुद्ध जयंती साजरी. खापा बुद्ध पौर्णिमेच्या पर्वावर तथागतांचा शांतीचा संदेश जगाला देण्यासाठी नंदापूर येथील नालंदा बौद्ध विहार येथे पंचशील बुद्धवंदनेचे आयोजन करण्यात आले होते. आज संपूर्ण जगामध्ये अराजकता, हिंसाचार, अशांतता पसरलेली आहे. अशा परिस्थितीत तथागतांच्या शांती, मैत्री व मानव कल्याणकारी विचारांची गरज असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड यांनी व्यक्त केले. यावेळी पूजा अर्पणा करून ज्ञान व साधना करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड, सरपंच मनोज बनसोड, दिवाकर ढोके, दीपक पिंगे, दत्ताहरी तरटे, विजय डाखरे, प्रशांत ताजने, करण पाटील, आविष्कार कर्नाके, नंदू राऊत, गंगाधर पाटील, तुळशीदास पाटील, अनिल येलेकर, प्रफुल्ल मुरकुटे, शैलेश मुरकुटे, लोकेश कोमटे, सेजल मडके, गोपाल खडसे, रोशन येलेकर, सौरभ ढोके व इतर प्रतिष्ठित नागरिक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. CT India News प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.